शिवाजी पार्कवर घडलेला असा एक खेळाडू त्याच्याबद्दल आपल्याला सगळ्यांनाच एक आपुलकी आणि आदर आहे आचरेकर सरांबद्दलच्या काही खास आठवणी आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या मी विनंती करतो भारतरत्न सचिन तेंडुलकर यांना की त्यांच्याबरोबर आपण ही चर्चा करूया सर नमस्कार ऑलवेज अ प्लेजर टू चॅट विथ यू सर एक पहिला प्रश्न एका लहान मुलाला जेव्हा लहान त्याचा मोठा भाऊ इकडे घेऊन आला तर प्रशिक्षक तर भरपूरच असतात पण आचरेकर सरच का आय थिंक ही गोष्ट कोणी ऐकली नसेल आतापर्यंत कारण मी कुठेच बोललो नाही या प्रश्नाचं उत्तर मी पहिल्यांदा देतोय आणि हे ऍक्च्युअली माझ्या भावाकडनं मला कळलं की ही स्टोरी हे कसं घडलं अजित ज्यावेळेला कॉलेज आणि क्लबला ज्यावेळेला क्रिकेट खेळत होता त्यावेळेला अनेकशा मॅचेस असायच्या आणि त्याच्यात त्याचं एक ऑब्झर्वेशन हे होतं की लालचंद राजपूत चंदू पंडित सुभाष क्षीरसागर वगैरे हो हे सगळे त्याच्या बॅचचे होते तर तिकडे मॅच चालू असताना हे एकदम गाणी वगैरे हो गात एकदम कॉन्फिडंट असायचे आणि जे सरांचे स्टुडंट्स नव्हते त्या त्या बऱ्याचशा बाकीच्या प्लेयर्समध्ये एवढं टेन्शन असायचं ड्रेसिंग रूममध्ये सगळे एकमेकांकडे बघतायत थोडा की आता आपल्याला जायचं आहे आत खेळायला वगैरे तर तो ऑलवेज हे वंडर करायचं की ह्या सरांच्या स्टुडंट्सना कधीच प्रेशर का नसायचं नंतर त्याने पण इकडे प्रॅक्टिस केली होती शिवाजी पार्कात त्याला रिअलाईज झालं की सरांकडे प्रॅक्टिस मॅचेस व्हायच्या हो भरपूर आणि त्यामुळे एक जे मॅच टेम्परमेंट म्हणतो आपण ते डेव्हलप झालेलं आहे ह्या सरांच्या सगळ्या स्टुडंट्सना आणि I was no exception मी म्हणेन की आय वॉज नो एक्सेप्शन तिकडे कारण मी पण एवढ्या प्रॅक्टिस मॅचेस खेळलो आणि इकडे सगळे बसले तर सगळ्यांनाच सराने प्रॅक्टिस मॅचेस खेळायला लावले आणि मला बऱ्याच वेळेला बॅटिंग करायला लागायची की शाळा संपवून यायचो आणि ज्यावेळेला एक प्रॅक्टिस मॅच चालू चालू आहे त्यावेळेला सेकंड जे बॅटिंग करत असायचे त्यावेळेला ते सर सांगायचे की हा येईल आणि चार नंबरवरती बॅटिंग करणार आहे पण एक त्याच्यावर अजून एक कंडिशन होती की जर काय मी लवकर आउट झालो तर मी आत येऊन ड्रेसिंग रूम नाही बसू शकतो आमच्या ड्रेसिंग रूम इकडे ते टेंट असायचं तुला बाकीच्या ओस फिल्डिंग करायला लागेल तर त्यामुळे काही झालं तरी आउट नाही व्हायचं तर एक मॅच टेम्परमेंट ती प्रॅक्टिस जी होती ती लहानपणापासूनच डेव्हलप झाली आणि ती डेव्हलप झाली कारण मी सरांकडे गेलो आणि हे डिसिजन माझ्या भावाचं होतं त्याला कोणीही काही सांगितलं नव्हतं त्याने स्वतःने ऑब्झर्व्ह केलं होतं पण ह्या ज्या सरांच्या क्वालिटीज होत्या की ना इथे तीनशे पासच दिवस होते ज्या ज्या वेळेला पाऊस नाही पडला त्यावेळेला सरांच्या ग्राउंडवरती प्रॅक्टिस मॅच असायची नेट्स सकाळी असायचे किंवा मॅच झाल्यानंतर असायचे पण ती विकेट एवढी खराब झालेली असायची पण सरांनी कधीच थांबवलं नाही की आता विकेटला थोडा आपण ड्रेस देऊया आणि कोणी प्रॅक्टिस नाही करायची किंवा मॅचेस नाही करायच्या क्रिकेट ऑलवेज चालू राहिलं वापस लोडली किती छान ती आठवण होती सर ती सुरुवात झाली पण जे इनिशियल डेज होते क्रिकेटचे अशा ऍक्टिव्हिटीज व्हायच्या गेम बरोबर तुमचा एक डेव्हलप झाला आम्ही ग्राउंड वरती ज्या वेळेला यायचो शाळेतनं त्यावेळेला बऱ्याच वेळेला असं झालं की ना सर म्हणायचे अरे जा रे तिकडनं नेट घेऊन इथे इनफॅक्ट जितू ठाकरे पण आहे जितू ची बिल्डिंग इकडे हिरव्या रंगाची मला नीट आठवतं हिरव्या रंगाची बिल्डिंग होती त्या बिल्डिंगेत जितूच्या बाबांनी सरांना एक छोटीशी रूम दिली होती जिकडे सगळे क्लब क्रिकेटर्सचं एक कॉमन किट असायचं जे मीही वापरलं ज्यावेळेला सुरुवात केली क्रिकेट खेळायला त्यावेळेला एक कॉमन क्लबचं किट होतं सराने मला सांगलेलं की तू हे वापर हे पॅड्स ग्लव्ज बॅग जे काय असेल सगळं वापरतो तर त्या तिकडे आम्ही किट ठेवायला जायचो एक मोठं पोतं असायचं त्या म्हणजे आज जर कधी पोत्याचा कोणी वास घ्यायला सांगितलं तर तो, तो चॅलेंजिंग असेल कारण तो घाम कधीच चुकला नाही तिकडे आत रूम मध्ये असल्यामुळे आणि नंतर नाईला सुद्धा पण ते घालून आम्ही खेळायचो आणि ऑल जो आनंद आम्हाला मिळाला आणि जे एक प्रत्येक गोष्टीचं जे व्हॅल्यू करण्याचं जे, जे, जे सरांनी शिकवलं दॅट वॉज इम्पॉर्टंट आमच्यासाठी बऱ्याच वेळेला रोलिंग आम्ही करायचो पाणी मारायचो इकडे प्रवीण तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल तिकडे आपला एक ग्राउंड होता राम रामचंद्र म्हणून तर रामचंद्राला बऱ्याच वेळेला विकेंड्स कधी यायचे नाही यायचे ते कळायचं नाही हो आणि तो थोडा एन्जॉय करायचा त्यामुळे तो प्रॅक्टिसला पण कधी कधी यायचा नाही त्यामुळे आम्हालाच पाणी वगैरे विकेटला मारून रोल करून वगैरे नेट लावून आम्ही प्रॅक्टिस करत होतो सरांनी आम्हाला ते ट्रेन केलं होतं आणि मला वाटतं त्यामुळे एक गेम बरोबर जे बॉन्डिंग झालं आणि जे अंडरस्टँडिंग होतं जे मी म्हणे आज आपण म्हणतो की स्ट्रीट स्मार्ट प्लेयर आहे स्ट्रीट स्मार्ट प्लेअर कसा घडतो त्याला ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी करायला लागतात त्यावेळेला त्याला अंदाज येतो विकेट कशी रीड करायची कुठचा रोल घ्यायचा विकेटला किती पाणी दिलेलं आहे किती मॉइश्चर आहे या सगळ्या गोष्टी आम्हाला न कळत कुठेतरी आमचा ब्रेन त्या गोष्टी इन्फॉर्मेशन ऍब्सॉर्ब करत होता तर हे सरांचं कुठे ना कुठेतरी एक कोचिंग होतं आज त्याला एक वेगळं एक डेफिनेशन मिळालेलं आहे की ना लेवल वन कोचिंग लेवल टू लेवल थ्री लेवल फोर पण ते लेवल वन लेवल टू ह्या टाईपचं कोचिंग सर सेवन्टीज आणि एटीजमध्ये करत होते त्याला फक्त एक टॅग नव्हता एवढंच सरांची जी एक विजन होती की ना प्लेयर्सना कसं शिकवायचं आणि आन, थोडक्यात सांगायचं तर म्हणजे आपल्या किटला कसं रिस्पेक्ट करायचं हे सरांनी शिकवलं म्हणजे आज रिटायर झाल्यानंतर पण मी बऱ्याच प्लेयर्सना सांगतो मी बघतो बऱ्याच बरेच प्लेयर्स आत येतात बॅट फेकतात आणि बरेच काही चालू असतात म्हणजे ह्या बॅटमुळे तू ह्या ड्रेसिंग रूममध्ये आज तर कधी फेकू नको आणि असे बरेचसे प्लेयर्स आहेत जे ऑन रेकॉर्ड त्याने जाऊन ते बोललेले आहेत इकडे अनेकशे मला यंग क्रिकेटर्स पण दिसत आहेत प्लीज हे लक्षात ठेवा की तुमचं क्रिकेट किट ते बॅट असो ग्लव्हज असो काही असो कधीच फेकू नका त्याचा ऑलवेज मान ठेवा त्याचं एक स्थान आहे तिकडेच ते असायला पाहिजे तुम्ही तुमचं जे फेल्युअरचं फ्रस्ट्रेशन तुमच्या किटवरती नका काढू तुमच्या किटमुळे जे जे काही आम्ही आज बसलो इकडे स्टेजवरती ते क्रिकेटमुळे बसलेलो आहोत तर त्या गोष्टींचं तुमच्या किटचं रिस्पेक्ट करा हे सरांचं एक लहानपणापासून आम्हाला एक ट्रेनिंग होतं आणि ते आम्ही ऑलवेज बाळगत आलेलो आहोत आणि पुढच्या जनरेशनला आम्ही सरांचे मेसेजेस पास ऑन करू हेच आम्ही प्रॉमिस देऊ शकतो यासाठी त्यांच्या एवढं चांगलं करू की नाही मला वाटत नाही आम्ही कोणीच त्या लेव्हलला पोहोचू शकत नाही पण प्रयत्न करू शकतो रिस्पेक्ट द गेम द गेम विल रिस्पेक्ट यू बॅकसिलुटली सर ही चर्चा थोडी आणखी पुढे जर आपण न्यायला गेलो शाळेतमध्ये ट्रिपल सेंचुरी असतील डबल सेंचुरीज असतील मॅच विनिंग नॉक्स असतील सर कधी कौतुक करायचे का सरांची कौतुक करण्याची स्टाईल थोडी वेगळी होती जसे बल्लूजी आता बोलले की न काही न बोलता भरपूर बोलायचे नुसती ती एक नजर इनफ होती आम्हाला सगळ्यांना एकदा सरांनी आमच्याकडे बघितलं की कळायचं की सर आज खुश आहेत की रागावले आहेत थोडे अपसेट आहेत डिसअपॉइंटेड आहेत सरांच्या बॉडी लँग्वेजवरनं कळायचं आम्हाला सर मला कधीच वेलपेड बोलले नाहीत मी ऑब्विसली माझ्या स्पीचमध्ये पण बोललो फायनल स्पीच रिटायरमेंट स्पीच होता त्यावेळेला मी बोललो की सर आज तुम्ही मला वेलपेड म्हणू शकता कारण ह्याच्यानंतर मी परत कधी खेळायला जाणार नाहीये इंडियाला कारण सगळे माझ्याबरोबर अग्री करतील की नाहीतर सरांची अशी समज होती की याला वेलपेड बोला हा जाऊन झाडावरती बसेल एकदम त्याला वाटेल काहीतरी सॉलिड अचीव्ह केलंय आणि नेक्स्ट मॅच मध्ये काय देवे लावेल काय माहिती नाही त्यामुळे सरांनी तो चान्स घेतला नाही कधीच आणि आम्हाला कधीच वेलपेड बोलले नाही पण मला माहिती होतं की मॅच झाल्यानंतर सर बऱ्याच वेळेला पैसे द्यायचे आणि माझे जा रे इकडे वडाभाव खाऊ नये म्हणजे मला माहितीये की आज मी काहीतरी चांगलं केलंय तेव्हा के मे मैदानाला मॅच असेल तर चौपाटीला स्कूटर थांबवली भेळ वगैरे दिली काहीतरी झालं तर मला ते इनफ होतं मला समजायला की ना आज सरांचा मूड चांगला आहे मी खरंच काहीतरी चांगलं केलंय आणि तसं ऑलवेज एक अफेक्शन होतं सरांचं पण ज्यावेळेला सर अपसेट असायचे त्यावेळेला बऱ्याच जणांना स्टंप मिळाले काही कट्स पण मिळाल्या काही काही स्ट्रीट राईड मिळाले तर ते कारण आम्हाला माहित त्या क्षणी कधी कधी राग यायचा पण नंतर जाऊन विचार करायचो घरी तर का करताय सर काय परत जाऊन रान्स करणार आहेत सरांना हेच पाहिजे की आम्ही जर का आमच्या चुका सुधारू शकलो तर काहीतरी करून दाखवू पुढे ह्याची खात्री होती म्हणून ती चूक वेळोवेळी ते सुधरायची oh, yes, जोरदार टाळा वाजव आपण या सुंदर अशा आठवणींसाठी सर देखील काहीतरी ऍड करतायत का सचिन सर आणखीन ही चर्चा जर पुढे आपण न्यायला गेलो तर तुम्ही असाल तुमचे मित्र असतील शाळेतले किंवा त्या त्याच्यातले त्या एजमधले तुम्ही शाळेच्या सरांच्या घरी जायचा आणि सरांच्या घरी जे आदरादित्य होतं किंवा हॉस्पिटॅलिटी होती ती काही वेगळ्याच लेवलची होती असं ऐकलं नुसते गुरु पौर्णिमाल नाही जायचो घरा सर आम्ही सरांच्या घरी जातो त्यावेळेला पण इतर वेळेला सर आम्हाला इन्व्हाइट करायचे घरी आणि त्यावेळेला एक आमचं फेवरेट डायट असायचं मटण करी आणि पाव विशाखा इकडे बसलेली आहे तर सरांची मिसेस आहे आम्ही मम्मी म्हणायचो आणि तेच स्थान होतं आमच्यासाठी त्यांचं कारण एवढं प्रेम दिव दिलं आम्हाला ज्या ज्या वेळेला आम्हाला घरी सर बोलवायचे आणि मम्मी बोलवायच्या त्यावेळेला जे मी बोललो ते एक स्टेपल डाएट असायचं की ना मटण करी मोठं पातळ यायचं मटन करीचं आणि पाव आणि लिंबू आणि कांदा कि असा एक गायट असं सुरुवातीला काही आयडिया नव्हती की किती आग्रह करणार आहे आणि सर बसायचे तिकडे खुर्चीवरती आणि आम्ही सगळे खाली बसायचो आणि खायला सुरुवात करायचो आणि पोट भरल्यानंतर जो आग्रह सुरू व्हायचा त्यानंतर असं वाटायचं की पोट फुटणार आहे आणि विशाखा आम्हाला सर्व करायची स्वतः येऊन कारण ती एक आपुलकी होती आणि फॅमिली मेंबर्स सारखेच होतो नंतर नंतर आम्ही थोडे थोडा एक धडा शिकलो होतो की ना सरांच्या घरी जाऊन पानावरती बसलो त्याच वेळेला सांगे भास अजून नको आणि त्यानंतर थोडंफार जेवण आग्रह करून जे व्हायचं तेही भरपूर असायचं हे एक अफेक्शन होतं जे मम्मींकडनं जे आम्हाला जे प्रेम मिळालं सरांकडनं तर होतच आणि फॅमिलीकडनं पण होतच पण मम्मींकडनं पण जे प्रेम मिळालं आणि त्यांचा जो आशीर्वाद होता तो आमच्यासाठी फार मोठा होता किती छान सचिन तेंडुलकर यांनी सांगितलं की ती फॅमिली ते अफेक्शन ते प्रेम तो जिव्हाळा तो काही वेगळाच होता सर एक दोन प्रश्न आणि मग सांगता करूया ह्या आपल्या इंटरॅक्शनची सचिन तेंडुलकर जेव्हा बॅटिंग करायचे किंवा प्रॅक्टिसला यायचे तेव्हा काही नियम वेगळे होते सरांचे मग ते राऊंड असतील ग्राउंडच्या किंवा फिल्डर्स असतील ग्राउंडवर काही वेगळे नियम होते तुमच्यासाठी माझ्यासाठी वेगळे नियम म्हणणार नाही मी सर मला बॅटिंग द्यायचे नक्कीच जास्त द्यायचे बॅटिंग बाकीच्या बऱ्याचशा प्लेयर्सपेक्षा मला जास्त बॅटिंग मिळायची पण एक वेगळा नियम मात्र रेग्युलर सर सरांनी ठेवला होता माझ्यासाठी इकडे सगळ्या क्लब क्रिकेटर्सना किंवा शाळेच्या क्रिकेटर्सना शिवाजी पार्कची एक राऊंड फुल मारायला लागायची प्रॅक्टिसच्या आधी आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर सर मला मुद्दाहून म्हणायचे अरे तू ते नेट लिवायला घे थोडा रोल रोल कर आणि हे कर आणि मग आता पॅड बॅटिंग कर आणि बॅटिंग करायला लावायचे बऱ्याच नेट्समध्ये ॲक्च्युली पाच नेट्स असायचे दोन साईडला असायचे आणि दोन दुसऱ्या बाजूला असायचे आणि एक सेंटरनेट असायचं ज्याच्यावरती आम्ही मॅच खेळलेलो असायचो त्याच सेंटर विकेटवरती लास्ट मला बॅटिंग द्यायची सर आणि जे मी आ, एक रुपयाचं कॉइनची जी स्टोरी सांगितली होती सर त्याच वेळेला ते एक रुपयाचं कॉईन ठेवायचे स्टंपवरती आणि मला सांगायचे की तुला दहा मिनटं सर्व्हाइव्ह करायचं आहे आउट नाही व्हायचंय हो आणि फिल्डर्स आता तुम्ही आहात इकडे एवढे पॉसिबली ह्याच्याहूनही जास्त फिल्डर्स असायचे तिकडे कारण जितकी माणसं शिवाजी पार्कात त्या क्षणी असायची त्या दहा मिनिटाला कोणीही कॅच पकडला कुठेही पकडला या टोकाहून त्या टोकाला जर मी बॉल मारला आणि कॅच पकडला तर मी आऊट होतो मला सरांबरोबर आगीव करायला काही स्कोप नव्हता कारण तो एक रूल होता की कोणी कुठेही कॅच पकडला आर आउट तर ते सर्व्ह करायला लागायचं ते थकल्यानंतर सर मला म्हणायचे अरे तुझे दोन राऊंड आता राहिलेले आहेत कारण दुपारची एक राहिलेली आहे आणि आता प्रॅक्टिस झाल्यानंतर राहिले तर ले ले, दोन राऊंड मारायला गेले सुरुवातीला मी पॅड्स वगैरे काढले ग्लव्स बॅट वगैरे बाजूला ठेवली सर बोले तू मॅच मध्ये अशी बॅटिंग करायला जाणार आहेस का रन्स असे करणार आहेस का नाही ना तुला बॅट लागणार आहे पॅड्स लागणार आहे ग्लव्स सगळं तुझं फुल किट तुझ्यावरती असाल पाहिजे बॉडीवरती आणि ते घेऊन तुला दोन राऊंड मारायला लागणार बरं थोडं शॉर्टकट घ्यायचा तर ते काही चान्सच नव्हता त्याला कारण सरांची नजर अशी अस होती की थोडं पण इकडे तिकडे कोणी प्रयत्न केला के शॉर्टकट एक तर त्याला एक एक्स्ट्रा राऊंड मारायला लागायची तर त्यापेक्षा शॉर्टकट न घेतलेला बरा होता आणि ते लहानपणापासून ट्रेनिंग मिळालं की शॉर्टकट घेऊ नका पण सर स्ट्रिक्ट होते पण ज्या ज्या वेळेला आम्ही काहीतरी चांगलं करून दाखवलं सरांची जी एक पाठीवरती ते एक शबाशी द्यायची ती ती त्याने सगळं काही मूळ बदलायचं की ज्या ज्या वेळेला कोणी स्क्वेअर कट केले की के काय केले ते सगळं डोक्यात निघून जायचं वाव किती सुंदर आठवण म्हणजे आज इथे क्रिकेटर्स पण आहेत सचिन सर किती ती कल्पना पण आपण नाही करू शकत की इतके सगळे जर फिल्डर्स असतील त्या फिल्डर, फिल्डर मधनं गॅप काढायची कोणीही कॅच घेतला तर तो आऊट असणार काय नियम होता सहाशे चौसष्ट मॅचेस सर खेळले आणि कॅप्स कसे सचिन तेंडुलकर काढायचे याचं जर रहस्य आपल्याला पाहिजे असेल तर आज ह्या उत्तरात आपल्याला मिळालं की एव्हरी फिल्डर ऍट शिवाजी पार्क एव्हरी पर्सन ऍट शिवाजी पार्क युज टू बी अ फिल्डर सर एक शेवटचा प्रश्न आचरेकर सरांचं क्रिकेट क्रिकेटचं कोचिंग हे तर आपण आता ऐकलं तुम्ही सांगितलं पण क्रिकेटशी रिलेटेड एनिथिंग अंडर द सन काही तुम्ही त्यांच्याकडे मागितलं तर त्यांच्या त्या युनिफॉर्म मध्ये किंवा कुठलं तरी ते गोष्ट ते निर्माण करायचे आणि सांगायचे की हो हे आहे नाही कशालाच म्हणायचे नाही इनफॅक्ट हे स्टाईल आता निघाली आहे कार्गो ट्राउजर्स आणि हे सगळं सरांनी ते त्याच वेळेला सुरू केलेलं भरपूर सरांकडे काही मागा सँड पेपर मागा किंवा बॉलची बऱ्याच वेळेला सीम थोडी खराब व्हायची शिलाई बाहेर निघायची त्यावेळेला सरांकडे कातर असायची स्वेस नाईफ असायची कोणाला ग्लू हवा असेल तर ते कोणाची तब्येत बर नसायची तर क्रोसेन काय बँडेड जे काही मागाल ते सगळं सरांच्या खिशात असायचं कुठे ना कुठेतरी सरांनी लपवलेलं असायचं आणि सर्वात डेंजरस होतं ते मॅच नंतर जे सर म्हणायचे आता आपण डेमॉन्स्ट्रेशन करूया कारण तो एक सरांचा फेवरेट वर्ड होता की मॅच डेमॉन्स्ट्रेशन की मॅच मध्ये कोणी काय काय चुका केल्या ते सगळं एक सरांच्या छोट्या चिठीवरती सरांनी लिहिलेलं असायचं आणि ते एक जस्ट कोड लँग्वेज होती की सर जास्त नाही लिहायचे जस्ट एक कुठेतरी एक वर्ड लिहायचे आणि मग ते सरांना माहिती असायचं की कुठे कोणाची काय चूक झाली तर त्याच्यात मला आहे अजून आता विनोद पण इकडे आहे तर आम्ही एखाद्या पार्टनरशिपला पिच वरती पतंगा तर आम्ही दोघे बॅटिंग करत असताना आमचे मित्र तिकडे पतंग उडवायला लागले बॅटिंग करताना ते सरांनी बघून ठेवलेलं कारण सर ऑलवेज लपून बघायचे मॅच कधीच असे समोर येऊन टेंटमध्ये बसतील वगैरे कधीच नाही ऑलवेज झाडाच्या मागे कुठे ना कुठे इनफॅक्ट जिकडे आपण आता होतो एक तासाआधी तिकडेही सर उभे राहून मॅच बघायचे आणि त्यांची फेवरेट फेवरेट स्पॉट होता जो मागे आमच्या इकडे कामत मेमोरियलचं जे टेंट लागायचं बरोबर त्याच्या मागे सर उभे राहायचे टेंटच्या मागे असायचे त्यांची स्कूटर पार्क केलेली असायची आणि तिकडनं ते जस्ट असे आडवे होऊन ऑडवे असे बघायचे मॅच की ना काय आणि ते पॉइंट्स नोट करत असायचे तर त्यावेळेला नुसतं मी एवढंच एक वाचलेलं विनोद काईट आणि त्यानंतर एक स्क्वेअर कटचा मी आवाज ऐकला होता ते ते झालं होतं क्रॉस मैदानवरती पण अशा गोष्टी आमच्याबरोबर सदैव राहतील सर एक मी म्हणेन की चालते फिरते एक जनरल स्टोअरच होता की त्यांच्याकडे सगळं काही मिळू शकायचं आणि अबावऑल केअरिंग होते कारण बऱ्याच वेळेला प्लेयर्सना इंजुरीज व्हायच्या हो आणि ते तात्पुरता डॉक्टरांकडे पोचेसपर्यंत काही ना काहीतरी मेडिकेशन देऊन ते ती सिच्युएशन कशी आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता येईल ते बघायचे तर ते म्हणजे आज फिजिओज असतात आणि बरेचसे लोक आहेत डायटिशियन आणि सर ऑल इन वन ए ट्रू ऑलराउंडर होते आमचे